अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. परवा तेवीस एप्रिलला मंगळवारी आहे हनुमान जयंती आणि हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला एके ठिकाणी फुटाणे आणि गूळ ठेवायचा आहे. बघा, श्रीरामनवमी झाली की हनुमान जयंती येत असते पौर्णिमेच्या दिवशी आणि ह्याच दिवशी हनुमानांचा जन्मोत्सव आपण म्हणतो किंवा कोणी कुठे काही ठिकाणी जयंती म्हटली जाते. हनुमानांचा जन्म झाला होता. तर हिमालयांच्या पर्वतरांगामध्ये अजूनही कित्येक भक्तांना हनुमान जे आहे ते दर्शन देतात असं म्हटलं जातं. म्हणून त्यांना प्रसन्न करणं ते खूप सोपं आहे असं मानलं जातं, कारण ते अजून पण जागृत आहेत. तर अगदी साध्या उपायाने तुम्ही हनुमान जे आहे त्यांना प्रसन्न करू शकतात. त्यासाठी छोटे छोटे उपाय करू शकतात. बरेचसे उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर यासोबतच तुम्हाला बघा, उद्या पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जे आहे तर त्यांची तुम्हाला पूजा कशी करायची आहे, विधिवत पूजा ही सुद्धा माहिती मी तुम्हाला काल परवाच्याच व्हिडिओमध्ये दिले दिलेली आहे. जवळपास कुठे तुमच्या इथे हनुमान मंदिर असेल तर तिथे तुम्ही नक्की जा किंवा घरी तुम्ही हनुमानांचा फोटो मांडून अगदी साध्या पद्धतीने तुम्ही दिवा अगरबत्ती लावून सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. आता दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला हनुमानांना या दिवशी गूळ आणि फुटाणे हे त्यांना अतिशय प्रिय आहे. तर गूळ आणि फुटाण्यांचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, तुम यासोबतच तुम्हाला किचनमधले दोन लवंग घ्यायचे आहे आणि त्या लवंगसुद्धा हनुमानांच्या चरणाशी तुम्हाला ठेवायचे आहे. कळालं? नैवेद्य जो आहे गूळ आणि फुटाण्यांचा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन द्या, हनुमानांना गूळ आणि फुटाण्याचा नैवेद्य अर्पण करा किंवा तुमच्या घरामध्ये फोटो मांडून तुम्ही पूजा केली तिथे सुद्धा तुम्हाला गूळ आणि फुटाण्यांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यासोबतच दोन लवंग जे आहे ते हनुमानांच्या चरणाशी तुम्हाला ठेवायचं आहे आणि मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आणि वात वात जी आहे ते ती लाल रंगाची असली पाहिजे. ती कशी ते पण मी तुम्हाला सांगितलं की वातीला तुम्हाला तुपामध्ये कुंकवा कुंकूमध्ये आणि तुपामध्ये बोट बुडवून तुम्हाला पुढचा भाग जो आहे जो आपण प्रज्वलित करतो तर तो लाल करायचा आहे. आणि त्याच्यानंतर हनुमानांना तुम्हाला अगदी हात जोडून प्रार्थना करायची आहे की आमच्यावर जे काही संकट आलेले असेल, माझ्या घरावर जे काही आजारपण आलेले आहे तर ते लवकर दूर होऊ द्या. आपल्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्यांच्यापासून सुटका मिळवण्यासाठी तुम्हाला हनुमान जयंतीचा दिवस हा अतिशय प्रभावी आहे. आणि तुम्हाला ज्या ज्या सेवा सांगितल्या, जसं की मी तुम्हाला सांगितलं त्या दिवशी तुम्हाला रामरक्षा, त्यानंतर मारुती स्तोत्र, त्यानंतर वडवानल स्तोत्र आणि यासोबतच तुम्हाला हनुमान स्तोत्र, या गोष्टी पंचमुखी हनुमान स्तोत्र या गोष्टी तुम्हाला यूट्यूबवर का होईना ऐकायच्याच आहे. हनुमानांची तुम्हाला लवंग घालून दिव्याने तुम्हाला आरती करायची आहे, दिवा अगरबत्ती ओवाळायची आहे. आणि जवळपास कुठं कुठे तुमचं इथे हनुमान मंदिर असेल तर तिथे शंभर टक्के जा, कारण मंदिरांमध्ये जेवढं पावित्र्य असतं तेवढं आपल्या घरामध्ये नसतं. कारण मंदिरांमध्ये सकाळ दुपार संध्याकाळ तिथे आरती होतात, तिथे सगळे लोक अगदी चांगल्या भक्तिभावाने येत असतात. तर त्यामुळे तर हनुमानांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही नक्की अशा प्रकारे तुम्ही सांगितलेले उपाय करा, सांगितलेला नैवेद्य त्यांना अर्पण करा, भरभरून आशीर्वाद तुम्हाला हनु हनुमानांचा नक्की मिळेल. आणि आपल्यावर जर एकदा हनुमानांची कृपा झाली ना, आपल्याला आयुष्यामध्ये कुठल्याही संकट, दुःख, अडचणी ज्या आहे त्यांना सामोरं जावं लागत नाही. आणि जरी एखादं संकट आलं, अडचणी आलं, तर हनुमानां जसे ते बलवान होते तर त्याचप्रमाणे आपण बलवान होऊन त्या संकटांना आपण सामोरं जातो, ते संकट आपण पळवून लावतो.
तर हनुमान जयंती नक्की साजरी करा. अतिशय हा प्रभावी दिवस आहे. या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे, तर त्यामुळे आपण जे पौर्णिमेचे मी नेहमी तुम्हाला उपाय सांगत असते तर ते सुद्धा आपल्याला करायचे आहे. अतिशय हा प्रभावी दिवस आहे आणि हनुमान जे आहे ते जागृत देवता आहे, तर त्याच्यामुळे त्यांना प्रसन्न करून घेणं अगदी सोपं आहे. त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हे अगदी छोटे छोटे उपाय करायचे आहे. तर सांगितल्याप्रमाणे नक्की तुम्ही पूजा कराल अशी मी अपेक्षा करते. अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.